हा?
करताना नको काढू, त्या टपातल्या पोळ्या घेऊन खाती असं दाखव.
हा, तेच करतो, तेच करतो.
रामकृष्ण हरी मंडळी.
तर काल जो चुलत्याने बोर घेतला होता त्याची आज परडी सोडायची म्हणून घरी पोळ्याचा कार्यक्रम चालू आहे. मग ते पोळ्या करते तिथे जातो आणि ते झाले तुम्हाला थोडी मजा दाखवतो.
आणि आता एवढी बाया माणसं एका ठिकाणी जमल्यात म्हणल्या होती गप स्वयंपाक करत्यान होय. त्यांचा स्वयंपाक कमी पण गप्पाच जास्त चालत्यान. आणि त्या कशा त्या पुढं बघाच.
ए, यायचं ना तुला व्हिडिओ मध्ये? ए मावशी, पोळ्याचा स्वयंपाकात कोंबडी काय घेऊन आली?
पोळ्या करताय व्हिडिओ मध्ये.
तिला काम नाही करत, तिला फक्त व्हिडिओ द्यायचे. लाट आणि मग बघ ना, फक्त दाखवाय पुरतं.
लाटताना नाही तशी ऍक्शन करती खाती.
हा, ते एकदा दाखवणार आहे मी करते म्हणून स्वयंपाक. हा?
करताना नको काढू, त्या टपातल्या पोळ्या घेऊन खाती असं दाखव.
हा, तेच करतो, तेच करतो. आई, ते म्हणतात कोंबडी वाजायची का?
चिकन चिल्ली करायची.
आणि आता तुम्ही माणसाला ही स्वीटी नावाची एकटीच कोंबडी आमच्या घरात काय आहे आणि मावशीला आम्ही तिच्यावरून चिडवितोय का, तर त्याची मी तुम्हाला आधी एक गोष्ट सांगतो. तर झाला असं, एक दिवस आहे ना एकटीच मावशी घराबाहेर बसलेली होती आणि अचानकच आकाशातून तिच्या पुढे काहीतरी येऊन पडलं आणि ते होतं काय तर कोंबडीचं पिल्लू. आणि ते पिल्लू होतं कोणतं ही स्वीटी. बाईला तर कावळा किडनॅप करून घेऊन चालला होता, पण देवाच्या कृपेने ती मावशीच्या पदरात पडली आणि तवापासून डायरेक्ट ती मावशीची बेस्ट फ्रेंडच झाली. मावशी तिला सोडायलाच मागत नाही र.
गायला.
गायला.
हो, तुम्हाला रात्री चपात्या करा होईन की?
पर ते ए, ते पार लुळून बिळून त्याच्या माती बिती मिक्स झाली.
काय चारू गायला? दोन तुकडं कर. या बारकीला चार जा. दर हे बारक बारकीला चार. मी चारू का? जर मोठा व्हिडिओ हो, इंस्टाच नाही युट्यूबचा आहे.
इथं बाया माणसं स्वयंपाक करता करता गप्पा मारून टाइमपास करते ते आणि त्यांची पोरं नाचून आणि ते कुठं तर चुलत्याच्या घरात.
तर चुलते यांचं आपलं आता घरी जाऊ आणि पुढचं काम बघू काय करायचं.
आणि आता इथून पुढचं काम लयच भारी होणार आहे आणि ते काम काय आहे ते उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा की राव.